नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तर एकदम विषयाड व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम इंस्टाग्राम ट्रेंडिंग टॉपिकवरती झालेला आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा. अशा पद्धतीचे नवीन आणि जबरदस्त नव नवीन कन्सेप्टवरती व्हिडिओ तुम्हाला डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, पुढच्या तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून एक सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो चला तर आजच्या एडिटिंगला सुरू करूया. त्याआधी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व मटेरियल दिलेलं आहे आणि त्याला छोटासा पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो, चार अंकी पासवर्ड असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही काय करायचं, alight Motion open करून घ्यायचं. alight Motion open केल्यानंतर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीपट इम्पोर्ट करून घ्यायचं. बघितलं पोरी तुला पहिल्यांदा हा स ट्रेंडिंगमध्ये आहे मित्रांनो सॉन्ग, मराठी सॉन्ग, त्या सॉन्गवरती स्टेटस क्रिएट केला. तर प पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, हे जो प्रोजेक्ट असणार ते तुम्हाला ॲड करून दिला आहे. तर तुम्हाला या प्रोजेक्टला अशा पद्धतीने टच करून घ्यायचं आणि एडिट ग्रुपवरती टच करून याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, हा फोटो ग्रुप दिसत असेल, या फोटो ग्रुपवरती टच करून ज्या काही तुमचा फोटो असेल हा फोटो या फोटोवरती टच करून कलर अँड फिलच्या ऑप्शन जाऊन इथे स्टारच्या ऑप्शन जाऊन तिथून तुम्ही इथून कोणता पण एक इमेज सिलेक्ट करून इथून प्लसच्या बटन जाऊन ॲड करू शकता मित्रांनो. तर मी इथे ॲड करूनच घेतो आता. तर अशा पद्धतीने तर बघू शकता मित्रांनो, मी अशा पद्धतीने ॲड करूनच घे घेतला आहे मित्रांनो. तर नंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं, सिम्पल बॅक आल्यावरती अशा पद्धतीने आपला जो इफेक्ट सॉरी इमेजेस आहे ते तो ऑलरेडी सेट झालेला आहे. तर नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला नऊ पॉईंट सहापासून पै फर्स्ट बीटपासून प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जाऊन आता इथून जे काय करायचं मित्रांनो, तुमच्या गर्लफ्रेंडचे काही इमेजेस असतील ते इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करायचे. थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचे व्यवस्थित पद्धतीने चार पॉईंट पाच रेशोमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो इथे मी काय करतो मित्रांनो, जे काय आपले इमेज असते मॉडेलचे ते पटापट मी इथे ॲड करून घेतो. तर तोपर्यंत तुम्ही काय करायचं मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक छानशी कमेंट करून टाकायची मित्रांनो. तर मी ते पटापट जे काय आपले मॉडेलचे इमेज असते ते पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही मॉडेलचे इमेज होते ते मी ॲड करून घेतले. तर शक्यतो तुम्ही तुमच्या स्वतःचे किंवा तुमच्या फ्रेंडचे किंवा गर्लफ्रेंडचे पण ॲड करू शकता मित्रांनो. तर तुम्ही तो ॲड करून घ्यायचे. इथे डबल फोटो ॲड झाला होता तो आपण डिलीट करून घेतला. तर बाकी काय नाही विषय मित्रांनो, एकदम सोपा व्हिडिओ होणार आहे. बाकी कंप्लीट शेवटपर्यंत बघा. तुम्हाला फर्स्ट बीटपाशी याच मित्रांनो प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये झाल्यानंतर तुम्हाला तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पिन आणि जी काही बॉर्डर पिन जे असणार आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे. मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर शोधून घेऊ पहिलं तर आपले अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने ही जी ब्लॅक शॉर्ट पेन जी असणार ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायचे. लांबून झाल्यावरती तुम्हाला व्हिडिओच्या फर्स्टला यायचं मित्रांनो, जिथून प्रोजेक्ट स्टार्ट होते तिथे यायचं, प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन लगेच तर तुम्हाला इथून बॉर्डर पेन जी ॲड करून घ्यायची. बॉर्डर पेन जी पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायची. तर लांबून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, फर्स्टला यायचं, म्हणजे आपली जी काय फर्स्ट बीट असणार नऊ पॉईंट सोळा सॉरी सहाची नऊ पॉईंट सिक्स सेकंदाची, ते ते आल्यानंतर मित्रांनो इथे प्लसमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक पहिल्यांदा नावाची एक टेक्स्ट बनवून दिलेली आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त विषय पद्धती झालेली आहे. तर ते तुम्हाला मॉनिटरचा यूज करून अशा पद्धतीने ते खालती सेट करून घ्यायची मित्रांनो इथे अशा पद्धतीने. तर हिला थोडंसं छोटं करून घेऊया आपण, म्हणताना एकदम परफेक्टरित्या दिसणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने हे जे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायचं मित्रांनो. इथपर्यंत प्रोसेस झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, आता सिम्पल बॅक घेऊन जायचं. बॅक आलं ते सेक इफेक्ट इम्पोर्ट केला असेल तुम्ही, त्याच्याशिवाय इफेक्ट वगैरे लावता येणार नाही. तर तुम्हाला काही सेक इफेक्ट ओपन केल्यावरती त्या पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, इथे तीन डॉट दिसत आहे त्यावरती टच करून कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक घेऊन जायचं. बॅक आलं ती मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बीटपाशी जायचं, नऊ पॉईंट सहाच्या बीटपाशी आल्यानंतर तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो, इथे तीन डॉट मिळेल, याच्यावरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला एक इमेज इथे बॅक द्यायचा आणि इथे दो तिसऱ्या नंबरवरच्या फोटोवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तिसरा इफेक्ट पेस्ट, तिसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट, चौथा बॅक द्यायचा, पाचव्याला टच करून अशा पद्धतीने अशा पद्धतीने टच करायचं मित्रांनो. नंतर इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. हे जे इथे तुम्हाला एकाडी इफेक्ट पेस्ट करायचं, म्हणजे एक एक इमेज सोडून तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. तर मी इथे पेस्ट केला आहे, आता इथे पेस्ट करून घेतो मित्रांनो. लास्टचाच फोटो राहिलेला आहे आपला, इथे अशा पद्धतीने पेस्ट केलेला आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायचं मित्रांनो. नंतर बॅक यायचं आहे. तर अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मित्रांनो सेकंड बोट पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे. आणि ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला दुस दुसऱ्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट जायचं, तीन डॉट जाऊन इथे कॉपी इफेक्ट करून घ्यानंतर इथे दोन लेअर जे ती एच डी आरवाले तुम्हाला इथे लेअरच्या ऑप्शनवरती डाय जायचं मित्रांनो आणि टू लेअर इथे कॉपी करून बॅक यायचं आहे. बॅक आले तुम्ही पुन्हा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं, फर्स्ट बीटपाशी आल्यानंतर मित्रांनो तुम्ही पहिल्या इमेजला इफेक्ट पेस्ट केला आहे, तुम्हाला दुसऱ्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट म्हणजे जायचं, तीन डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. आता जेवढे पण इथे तुम्हाला तुमचे जे काही फोटो राहिले आहेत मित्रांनो ते सर्व इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. करून झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, फर्स्टला यायचं, इथे लेअरच्या ऑप्शनवरती जायचं, इथे पेस्ट टू लेअर करून घ्यायचं. तर आपला एच डी आर पण एकदम परफेक्टरित्या म्हणजे बसलेला आहे मित्रांनो. व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲटोमॅटिक लांब होऊन जाईल, ॲटोमॅटिक लांब करून दिलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता इथपर्यंत एकदम जबरदस्त आपलं ट्रेंडिंग स्टेटस बनवून रेडी झालेलं आहे. फक्त सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टवरती बटनावरती टच करून जे काय तुमचं आजचं स्टेटस असणार तुमच्या एखादं सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळते, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मग मित्रांनो पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.